नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर नगरपंचायतच्या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू असताना नगरपंचायतचे नगराध्यक्ष कोण बनणार यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. भिवापूरमध्ये कसा नगराध्यक्ष असावा व कोण नगराध्यक्ष बनणार याबाबत नागरिकांनी भिवापूर टाइम्ससोबत त्यांचे मत व्यक्त केले आहे.
माणसाला काय देवावं का नाही द्यावं असं वाटतं मत.
आमदार निवडून आला तर त्याचं तोंड नाही पाहिलं ना आम्ही निवडून.
हा ब्रेकर भिवापूर झाला आहे. मणक्याचे त्रास खूप आहे.
पहिले लोकांना पैसे वाटप करतात, येणाऱ्या लोकांना दारू वाटप करतात.
एकही असे उमेदवार आम्हाला लायबल वाटत नाही.
भिवापूरसाठी आता आपल्याला नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे लोकांकडून, तर आपल्याला कसा नगराध्यक्ष पाहिजे?
भिवापुराचा विकास पहिले डेव्हलपमेंट, स्वच्छता, पाणीचं समस्या आहे, पाणी चोवीस तास मिळालं पाहिजे, रस्ते आहेत, गटारे आहेत, हे चांगले झाले पाहिजे. अशी सु सुशिक्षित नगराध्यक्ष आम्हाला पाहिजे. ती कशी म्हणजे ग्रॅज्युएट असो, अशिक्षित नको, अशी मिळाली पाहिजे. बहुतेक हडसक मॅडम पण आहे आणि कंगाले पण आहे, त्याच्यात तो तडजोड होण्याची शक्यता आहे.
पंचायतमध्ये जे नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहेत तर त्याच्यापैकी कोण तुमच्या समस्या चांगल्या पद्धतीने मांडू शकेल असं तुम्हाला वाटते?
मला असं वाटते की निशा जांभोळे ताई आहे, त्या आम्हाला योग्य आहे, त्याच मार्गदर्शन करतील आणि त्याच निवडणुकीसाठी उभे आहेत. माझ्या सगळ्यांना असं मत आहे की त्यांना निवडून आणायचं बा म्हणून आपल्या गावाचा विकास करासाठी त्याच योग्य आहे.
कोण तुमची समस्या सोडवू शकते असं तुम्हाला वाटते?
आमची समस्या सोडवू शकते शर्मिला पेंदाम आहे मॅडम. तिला नवीन म्हणजे एक तरी नवीन चान्स द्यावं आणि न नवीनच मॅडम पाहिजे. एकदम एकदम पुराणे राहते ते काय येतात वेटारमध्ये, मौल्यामध्ये एक येऊन पाहत नाही आणि काही नाही करत. का करून राहिलं? माझ्या घराचा स्लॅब पडलेला आहे, दोन तीन अर्ज टाकून बी कोणी माझ्या घराचं हे नाही पूर्ण करू शकत. घराजवळची मॅडम आहे तर त्या आमच्या कसं बी त्यांच्या घरापर्यंत आम्ही जाऊ शकतो आणि ब बोलू शकतो त्यांना, त्या करू शकतील असं आमची अपेक्षा आहे.
होत आहेत पूर्ण गावातून आपल्याला नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे, तर तुमच्या समस्या कोण मांडू शकते किंवा तुम्हाला कसा नगराध्यक्ष पाहिजे?
आपल्याला गावाच्या समस्यांची जाण असलेला नगर अध्यक्ष असणं आवश्यक आहे. आणि गावाची जाण कुणाला आहे? ते जे सुशिक्षित आहे, जे चार लोकात बसतात, गावाबद्दल ज्यांना ज्या गावामध्ये ज्यांचा जन्म झाला त्यांना आपुलकी असते गावाबद्दल आणि गावाचा संपूर्ण परिचय आहे आणि ते सुशिक्षित आहे आणि ते त्यांचं एक विचार केला, त्यांची जी पार्श्वभूमी आहे ती राजकीय पार्श्वभूमी आहे. त्यांच्या कुटुंबातले जे लोक आहेत ते ऑलरेडी चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यांना एक तर तिकीट मिळालेली नाही, ते एक योग्य उमेदवार असताना सुद्धा. आणि काँग्रेसचा जर आपण विचार केला तर काँग्रेसनं एका योग्य उमेदवाराला तिकीट द्यायला पाहिजे, पण तो अयोग्य उमेदवाराला तिकीट दिला. जी बाई सरपंच होती, जी बाई सर सभापती होती, ज्या बाईला एक प्रकारे असा विचार केला आपण की ज्या तिला बोलता येत नाही बरोबर सहसा, हा तिची बोलभाषा बरोबर नाही, त्या बाईला दिलं. तिला म्हणजे ऑलरेडी भिवापूरच्या विजन काय आहे नेमकं नाही का, भिवापूरचा विकास कशा पद्धतीने केला पाहिजे. आजही भिवापूरचा जे डी पी सी प्लॅन पाहिला आपण, एकोणीसशे बहात्तरचा डी पी सी प्लॅन आहे, तो डी पी सी प्लॅन अजूनही मंजूर झाला नाही. आणि म्हणून त्यासाठी शर्मिला नरहरी पेंदाम जर नगर नगराध्यक्षपदी जर निवडून आली तर ती योग्य काम करू शकते. आणि तिला सर्वात म्हणजे जे आठही उमेदवार आहेत त्या आठही उमेदवारामध्ये सर्वात योग्य उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे. आणि तिच्या
नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेल्या उमेदवारापैकी तुमचे कामं कोण करू शकेल असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटते की सर्व उमेदवारामध्ये निशा जांभुळे ह्या पाच गेल्या लेझिमला उभ्या होत्या आणि त्या नगरसेविका होत्या, तर त्यामुळे मला असं वाटते की ह्या चांगल्या रीतीनं काम करू शकतील आणि गावाचा विकास करू शकतील असं मला वाटते.
सुषमाताई श्रीरामे शिकल्या आहे, सवरल्या आहे चांगल्या आणि यंग आहे. यंग पिढीला चान्स भेटला पाहिजे भिवापूरमध्ये. आजपर्यंत कधी यंग पार्टी आलेली नाही, बुजुर्ग माणसं आले आहेत, तर यंग पार्टीला चान्स भेटला पाहिजे. सुषमाताई अशी आहे का चार लोकात बोलू शकते, चार लोकांसोबत कसं बोलायचं, कोणते कामं कुठून आणायचे, का करायचं हे त्यांना माहीत आहे, म्हणून ते थोडं करू शकतात. सुषमाताई श्रीरामे यावेळेस पाहिजे.
पुरा ब्रेकर भिवापूर झाला आहे. मणक्याचे त्रास खूप आहे. इथून एक किलोमीटर अंतर कापासाठी कमीत कमी अर्ध्या तासाचा वेळ लागतो आणि ह्या समस्येसाठी आजपर्यंत कोणीही लक्ष देत नाही. दुसरा एक विषय आहे, नगरपंचायत भिवापूर झाल्यापासून पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग या दोन्ही विभागाचा माजी आमदार झाला एक सुधीर पारवे, राजू पारवे झाला, त्यांना कोणताही विकास काम अजूनपर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचवला नाही.
त्याचं तोंड नाही पाहिलं ना आम्ही ना. आमदार निवडून आला तर त्याचं तोंड नाही पाहिलं ना आम्ही ना. निवडून मागच्या जाऊन बसते त्या उमरेडामध्ये.
आता नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे तुम्हाला.
आम्ही कसं करणार, त्या पार्टीवाले वोटिंगच नाही करत आम्ही. हा, वोटिंगच नाही करत त्या
बेडुग्या बॅग पाय बॅग बॅग ती भरली आहे.
नाही करत, मेला म्हणून सोडून द्यायचा, कारण की ते वाघ आले ते खातील आम्हाला तर पंचवीस लाख भेटत.
पक्षासाठी जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यापैकी तुमचे कामं कोणता उमेदवार करू शकेल असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला असं वाटते की आमच्या भिवापूरसाठी आम्हाला निशा जांभुळे हेच योग्य वाटते. तीच आमचे कामं करू शकेल आणि आम्हाला तिच्यावर विश्वास आहे.
मधील ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार जे उभे आहेत त्याच्यापैकी तुमच्यासारख्या तरुणांना कोणते अ, उमेदवार पाहिजे आणि कसे पाहिजे त्याच्याबद्दल सांगा.
अ, मला असं वाटते की या भिवापूरला सध्या एक नवीन उमेदवाराची गरज आहे, कारण की मागील काही वर्षापासून आम्ही जो पाहत आहोत, जे पहिलेचे उमेदवार होते त्यांनी तित काम केले असतील, बट तितका पण काही खास नाही केले की ज्यामुळे भिवापूरचा काहीतरी उद्धार होईल, काहीतरी भिवापूरमध्ये अपग्रेडेशन होतील, असं काही झालेलं नाही. तर मला तरी असं वाटते की लोकांनी एक नवीन उमेदवाराकडे पाहायला पाहिजे, त्यांना चान्स द्यायला पाहिजे आणि होऊ शकते की या कारणामुळेच भिवापूरचा काहीतरी उद्धार होईल, काहीतरी भिवापूरमध्ये अपग्रेडेशन होतील. ॲज अ युवा व्यक्ती, ॲज अ यंग कॅन्डिडेट मी विचार करत आहो की कोणीतरी अशा व्यक्तीला तुम्ही निवडून द्या की जो भिवापूरचे रस्ते सुधारेल. पहिले तुम्ही बघितलं असणार की मरू नदीचा जो पूल आहे त्याच्यामध्ये रस्त्यावर खूप जास्त खड्डे आहे, त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. दुसरा रस्ता आहे आपला नक्षी रोड, तिथं पण रस्ते इतके जास्त खराब आहे की लोकांना या जासाठी खूप जास्त अडचण होते. आणि जे नेता लोक आहेत ते इलेक्शन झाल्यावर साधे जनतेला विसरत चालले, तर त्यांनी आपले काम थोडेसे साईडला करून जनतेकडे जर जास्त फोकस केलं तर त्यांना इलेक्शनच्या वेळेस इतकं जास्त धावपळ करायची गरज पडणार नाही. आजच्या परिस्थितीत मी पाहतो जे नेता लोक आहेत ते इलेक्शनच्या काही दिवस पहिले लोकांना पैसे वाटप करतात, लो दारू पिणाऱ्या लोकांना दारू वाटप करतात. तर ही एक प्रकारे रिश्वत दिल्यासारखे, घूस दिल्यासारखं आहे. हे कुठे ना कुठे थांबायला पाहिजे आणि जनतेनं पण हा विचार करायला पाहिजे की आपण कोणाला निवडून देतो. जर तुम्ही फक्त दारूसाठी आणि पैशासाठी जर लोकांना मत देत असणार,
काही तरुणही असे स्वतःहून मग दारू पैसे वगैरे मागतात उमेदवारांना, तर मग त्या म्हणून ते देतात ना.
हा हे अत्यंत अत्यंत चुकीचे आहे, कारण की जनता ही स्वतःच्या नुकसानासाठी हे स्वतः जबाबदार आहे. जर तुम्ही अशा व्यक्तीला निवडून द्याल जर तुम्हाला दारू आणि पैसे प्रोव्हाइड करत आहे, तर मग तुम्ही त्या लोकांपासून काच एक्सपेक्ट करणार आहात? ते तुम्हाला तशाच पद्धतीने वागणूक देतील आणि तशाच पद्धतीने तुम्ही खालच्या खालीच राहणार. इफ जर तुम्हाला अपग्रेड व्हायचं असेल तर तुम्हाला पण स्वतः काहीतरी पाऊल उचलून एक अशा उमेदवाराला निवडून द्यायला लागेल की खरंच तो जनतेची सेवा करणार आणि देशाचा भला करण्याचा विचार करणार.
तुमच्यासारखे तरुण जर असले तर खरंच भ्रष्टाचार होणार नाही किंवा असे पैसे वाटप आणि दारू वाटप होणार नाही असं मला वाटतं. bhiwapur Nagarpanchayat नगराध्यक्षाची निवडणूक आपण संपूर्ण गावातून आता निवडून देणार आहात अध्यक्ष, तर तुम्हाला कसा अध्यक्ष पाहिजे?
हो, योग्य भिवापूरचे म्हणजे ज्या समस्या ज्या आहेत, नळाचं जे पाणी येऊन राहिलं तर फिल्टर म्हणतात, पण ते फिल्टरचं पाणी येत नाही आहे. आणि बरेचसा म्हणजे भिवापूरच्या ज्या समस्या आहेत असं सोडवणारा व्यक्ती पाहिजे, असा उमेदवार आपल्याला पाहिजे.
तर अ, आपल्या भिवापूरमध्ये जे आठ उमेदवार आहेत आता नगराध्यक्ष पदासाठी, त्याच्यापैकी म्हणजे अ, तुमच्या समस्या सोडवतील असे उमेदवार आहेत का?
आता आहेत म्हणावंच लागेल, कारण की सरपंच, सभापती राहिलेले आहे, त्यांना बरेचसं म्हणजे समज आहे, पण बाकी उमेदवाराला त्याबद्दल काही आहे नाही. पण असा एकही असे उमेदवार आम्हाला लायबल वाटत नाही की जो अध्यक्षपदाकरिता काय करावा.
भिवापूर नगरपंचायतमध्ये ज्या निवडणुका आता होत आहेत त्याच्यामध्ये नगराध्यक्ष तुम्हाला कसा पाहिजे?
लायबल पाहिजे, शिक्षित पाहिजे, त्यांना जनतेचा विकास करणार, गावाचा विकास पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि विकास नसेल होत तर त्याला काही अर्थ नाही. कठपुतलीसारखं नाही पाहिजे, बटन दाबली ना त्यांनी आपले काम केले असं नको आहे. आणि आता आपल्याला दिसतं तर भिवापूरचा कुठला विकास झालेला आहे.
मग नगराध्यक्ष पदासाठी जे लोक उमेदवार उभे आहेत ते असे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतील असे कोणी उमेदवार आहेत उभे असं तुम्हाला वाटते का?
असं तर नाही वाटत, पण होऊ शकते. अनुभवाने काही लोक शिक्षित आहेत, करतील त्यांचं ते. अजूनपर्यंत पाण्याच्या विषयी नियोजनच नाही. पाणी भरपूर आहे भिवापुरामध्ये, पण त्याचं व्यवस्थितरित्या नियोजन नाही आहे. वार्डा वार्डामध्ये बघा तुम्ही, आजही पाणी म्हणजे जे लावलेलं आहे म्हणतात त्यांनी वॉटर फिल्टर नाही का, पण असं वाटत नाही माझ्या घरीच पाणी प्याने पिण्यायोग्य नाही. मलाच त्या पाण्याविषयी किंवा किंवा तुरटी फिरवावं लागते किंवा कॅन मागवावं लागते, असा विषय चालू असेल. तुम्ही अक्षरशः बघू शकता की वॉटर फिल्टर लागल्यानंतर कुठलंच तुम्ही रोज येऊन पाहू शकता, कुठलाही मेंबर सांगितल्यानंतर ऐकत नाही ना हे लोक. ॲक्च्युअल कसं आहे, इथं पंचायत नसल्या कारणानं काय त्या बॉडी नाही आजपर्यंत कसं होतं यांचं, म्हणजे हे होतं प्रशासक मंडळ होतं ना, त्याच्यातही त्यांचं योगदान वेगळ्या पद्धतीचं असते.
प्रशासक होता.
त्याच्यावर वचक कोणाची आहे? प्रशासक म्हटल्या आठ वर्ष झाल्या निवडणुका नाही लागलेल्या होत्या.
दहा वर्ष आले, सहा पंधरा वर्ष आले, आमदार आले, सर्व काही आले, काही केलं ना भिवापूरचा विकास.
सप्पा एडिटर आहेत त्याच्याकडं.
तर मी एकच गोष्ट बोलते की कोणी पण या भिवापूरचा विकास व्हायला पाहिजे. उमेदवार कोणी पण आहे, त्यांना भिवापूरचा विकास केला पाहिजे, बाकी आम्हाला काही नको.
बेरोजगारी आहे आता सध्या.
बेरोजगार आहे मुलं बिचारे, हे जे आहेत बेरोजगार आहेत. फक्त हे भिवापूरमध्ये एकच काम आहे, मिरची कटाई.
एक साधी एवढे वर्ष झाले
मिरची कटाई बंद झाली त्यानंतर कोणी काम करू शकत नाही.
बस
त्याच्या अतिरिक्त काम कोणत्या भिवापूर ना कंपनी आहे ना काही आहे ना काही. एक तरी असं काम आहे का भिवापूर जो दुसरा मिरची कटाई झाला दुसरा काम होऊ शकते?
पुरात होतीच नाही कोणी. हे पदाधिकारी हे जे आहे उमेदवार, हे आता चुनाव दहा वर्षाच्या नंतर येते होता भिवापूरला, राजीनामा देऊन टाकतात म्हणतात,
हात काढ ना का, हात काढ ना.
कामं आणले तर पैसे तर भेटले ना सरकारने. तिकडून पैसा येत होता म्हणजे नगरपंचायतला पण खात होते का पैसा? तिकडून पैसा येत होता, नगरपंचायतला पैसा खात होते. मग याच्यानंतर हेच आहे ना, त्याने निधी लावली, बॅनर लावले, निधी लावले, घर टॅक्स घेतो बरोबर, बिल देतात बरोबर, सर्व काय बरोबर देतो ना वेळेवर. तर त्याचे काम तर झाला पाहिजे ना. काय भाजपच्या हातामध्ये सत्ता आहे तर काय होऊ शकत नाही भिवापूरच्या. बीजेपी बीजेपी पुरी विकून आहे तर काय होऊ शकत नाही. तुम्ही कोणाला वोट मारा, बीजेपीला वोट जाणारच आहे, संपला हिशोब.
सोडा.
तुम्ही काही पण करा, काहीच नाही होऊ शकत.
ये
भिवापूरचा विकास झाला पंधरा वर्ष हे होते पारवे, काय केला केला काही?
नाही नाही, हे सत्य आहे, हे सत्य आहे.
मग कोणी हा भिवापूरचा विकास होऊ शकत नाही. तुम्ही ह्या नाल्या पहा, चिखल पडला नाल्याने, हे बेरोजगार लोक अरे कुठल्या का पागल घुमत आहे, याच्या विकास केव्हा होईल मग?
आपण चांगला कार्यकर्ता निवडून देत नाही ना.
आपण कोण निवडून, कुणाला निवडून द्यायचं?
चांगला म्हणूनच देतो ना मी.
चांगला म्हणून देतो. तुम्ही वोट कसे मारता? चांगला म्हणून माराल ना. पण भिवापूरचा विकास
ज्यांच्याकडून पैसे भेटते, दारू भेटते, अशा लोकांना
कोण आहे दारू पैसेवाला? कोण आहे? कोणी नाही देत, कोणीच नाही देत. हा कोणी नाही देत.
गरीबाला कोण पैसे देते?
नाही, बीजेपी वाटते दारू, बीजेपी दारू वाटते.
हे लाईट लागल्या, लाईट चाललं होतं आती.
बीजेपी दारू वाटते.
पैकी कोण तुमची समस्या सोडवू शकते असं तुम्हाला वाटते?
मी वार्डवाईजमध्ये विचार केला तर याच्यात सुशिक्षित उमेदवारापैकी सुषमा श्रीरामे उमेदवार ही उचित वाटत आहे आणि माझं मत सुषमा श्रीरामेला असणार.
नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार उभ्या आहेत त्याच्यापैकी तुमच्या समस्या कोणत्या आहेत त्या मांडू शकतात का, याच्याबद्दल सांगा.
हो, त्या उमेदवार आहे, नवीन आहेत उमेदवार. नाही त्यांना आताच बी जे पी पक्ष प्रवेश केला तर उमेदवारी मिळाली त्यांना. त्या सक्षम आहेत उमेदवार बी जे पीचे. नाही, भिवापूरचे, भिवापूरमध्ये तीनदा आमदार झाले भिवापूरचे, पण त्यांच्या ते बी जे पीचे आमदार असूनही त्यांनी या गावचा विकास नाही केला. फक्त ते दारूचा विकास करतात त्या भिवापूरचा. आज त्यांच्या दारूच्या भट्ट्यात फार लोकांच्या.
हे जे नळाचे गड्डे वगैरे आहे ते हे नळ कनेक्शन दिला, पण हे गड्डे आतापर्यंत सुधरवला नाही त्यांनी. त्यांनी हे लवकरात लवकर जे अध्यक्ष आहेत आता निवडून येतील आपले बी जे पीचे, त्यांनी लवकरात लवकर हे गड्डे दुरुस्ती, नाली वगैरे, दूषित पाणी यांच्यामुळं दूषित वातावरण होते, त्यांनी हे लवकरात लवकर करण्याची कोशिश करावी.
तिथं बी जे पी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, ह्या तिन्ही पक्ष आघाडी आहे. इथे इथं काही खरं नाही कोणी येईल बा म्हणून. पण इथं बी जे पीचे सरकार असताना सुद्धा या भिवापुरात काम नाही झालं. हा भिवापूर आहे, जसं भिवापूर नाही, हा बयापूर नाव आहे भिवापूरचं. बयापूर ठेवला तरी चालते, पण इथले आमदार असताना बी इथं काम नाही, काही नाही करून म्हणणे ते निवडून आल्यानंतर ते नाही केला ना.
दोन
आमच्या भिवापूरच्या नगरसेविका का म्हणते त्याला?
नगराध्यक्ष.
नगराध्यक्षपदी मंगलाबाई डडमल ह्या थोड्याशा सगळ्या उमेदवार आहेत.
सगळ्या उमेदवारापेक्षा ठीक वाटते.
ठीक वाटते,
परंतु समस्या पूर्ण काही होणार नाही असंही आम्हाला असं वाटतं.
समस्या पूर्ण होणार नाही आणि यापुढेही झाले नाही.
मला असं कोण वाटते उमेदवार की जो तुमच्या समस्या तिथपर्यंत मांडू शकतो?
मंगला महेश डडमल मांडू शकतो. ते पूर्ण होऊ शकत नाही, कोणी आलं तर पूर्ण नाही होत.
हे आमचं म्हणणं आहे.
आता निवडून देणार आहेत नगराध्यक्षांना, तर तुमच्या मते कोणता असा उमेदवार आहे की जो नगराध्यक्ष पदासाठी योग्य आहे?
मला निशा जांभोरे योग्य आहे.
तुमचे तुमचे कामं करू शकेल का?
आम हो, आमचे कामं करू शकतो.
पक्षासाठी जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यापैकी तुमचे कामं कोणता उमेदवार करू शकेल असं तुम्हाला वाटते?
आम्हाला असं वाटते की आमच्या भिवापूरसाठी आम्हाला निशा जांभुळे हेच योग्य वाटते. तीच आमचे कामं करू शकेल आणि आम्हाला तिच्यावर विश्वास आहे.
मला कसे उमेदवार पाहिजे आणि कोण पाहिजे?
ते कसं सुशिक्षित पाहिजे आणि कसं आपल्या आपल्या याच्यामध्ये वार्डमध्ये काही तरी काम वगैरे केलं पाहिजे. आमची जे समस्या आहे तर त्यांनी हँडल केली पाहिजे. ह्या गोष्टी निवडून सगळं हे करून त्यांनी निवड निवडून नाही का आम्ही देऊ असं आहे.
असे कोण आहेत असं वाटते तुम्हाला एवढ्या उमेदवारापैकी?
आता आता इतके उमेदवार आहे, पण आता ज्यांनी आता ते निवडमध्ये उभे झाले आहेत त्यांनी विचार करून निवडून आले पाहिजे. आमची इच्छा आहे का ते आले पाहिजे. ला पेंदाम ह्या आल्या पाहिजे आणि या नवीन चान्स त्यांनाही मिळाला पाहिजे. आणि जेव्हा निवडमध्ये उभे होतात तर दहा वेळा म्हणते निवडणूकमध्ये द्या ना आम्हाला होट द्या होट द्या, पण निवडून आल्यानंतर काहीच नाही करत. बघितलं ना, कारण आमच्याकडे लाईट नाही राहत, काही नाही राहत, अंधार राहते त्या गल्लीमध्ये, पूर्ण टोटल अंधार राहते. मग
तर तुमची समस्या त्या सोडवू शकतील असं वाटते का तुम्हाला?
तर निवडून आल्यावर तर त्यांना सोडवावंच लागेल ना. हां, नाही तर निवडून काही फायदा नाही ना, त्यांना निवडून देण्याचा काही फायदा नाही ना निवडून.
तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून कोण पाहिजे?
आमची शर्मिला पेंदा पाहिजे.
त्यांना निवडून देणार आहे का तुम्ही?
हो.
निवडणुकाची प्रोसेस सुरू आहे, त्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत त्याच्यापैकी तुम्हाला कोणता उमेदवार नगराध्यक्ष म्हणून यावा असं वाटतं?
तर तसं इथं पाहिलं तर भिवापूरला ज्यांना जाणीव आहे त्या पदाची किंवा खरंच कार्य केलं पाहिजे हे ज्यांना उद्देश आहे, ज्यांचा उद्देश आहे तसा पाहिजे. तर त्याच्यामध्ये म्हणलं तर इथं काय एक शिकलेली एक श्रीरामे आहे, तेही ठीक आहे, परंतु त्याच्यापेक्षा अनुभव कंगालेला जास्त आहे. कारण की ते दोन्ही निवडणूकमध्ये चांगल्या पदावर राहिलेली आणि त्यांच्या सोबतीला कार्यकर्ते जे आहेत ते चांगल्या पद्धतीचे आहेत. म्हणून आमच्या तरी मते कंगाले यांना हे पद मिळालं पाहिजे.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.